आमचे नेते नारायण राणे साहेब यांचे मी ह्याच्यासाठीच आभार मानतो की मला ह्या माझं वय मला पहिलं विचारलं राणे साहेबांनी होतं, राणे तुमचं वय किती? तर मी म्हटलं सिक्स्टी फाय म्हटलं. मला म्हणले माझ्यापेक्षा खूप लहान आहात. मी म्हटलं साहेब ठीक आहे. तर मला म्हणले हरकत नाही, आपण एक जबाबदारी आप घेतली पाहिजे, कारण मला ही दुसऱ्या वेळची जबाबदारी राणेसाहेबांनी दिलेली आहे. आणि त्यावेळी मला सांगितलं होतं राणेसाहेबांनी की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचं आहे, पण ते नांदगाव परिसरामध्ये कुठेतरी करायला पाहिजे, जेणेकरून मासे आणि आंबा आणि रेल्वे ही संकल्पना राणेसाहेबांच्या डोळ्यासमोर होती. परंतु त्यानंतर काल ज्यावेळी मला सभापती पदावर बसवलं त्यावेळी पहिलं जर मला सूचना आमदार साहेबांनी सुद्धा तीच केली की आपल्याला मार्केट यार्ड उभं उभं करायचं आहे, आपल्याला काही किती काय झालं तरी शेतकऱ्यांसाठी हे जे उत्पादित होणारा माल या आपल्या सिंधुदुर्गाचा आहे तो याच ठिकाणी इथेच तो विकला जावा आणि त्याला भाव चांगला मिळावा यासाठी एक जागा तुम्ही बघा, तीसुद्धा कुठे तर नांदगाव रेल्वे स्टेशनजवळ. आणि साहेबांनी मला फोन केला, तुम्ही पत्र द्या तात्काळ. ते मी पत्र साहेबांनी दिलं. साहेबांना साहेबांनी स्वतः पत्र ते पणन मंत्र्यांकडून ताबडतोब पणन संचालकांना आलं आणि ताबडतोब सरकारी जमीन बघावी लागते अगोदर, कारण आपण खाजगी घेऊ शकत नाही. सरकारी जमीन बघण्यासाठी संचालकांनी कलेक्टरांना पत्र दिलं, कलेक्टरने ताबडतोब प्रांत आणि तहसीलदारांना पत्र दिलं की तात्काळ तुम्ही सरकारी जमीन कुठे असेल त्या भागामध्ये त्या परिसरात पर परिसरामध्ये तिची पाहणी करा किंवा तिचा अहवाल तात्काळ सादर करा. मग त्याने मला वाटतं पंधरा ते वीस मी सुद्धा पा पाठपुरावा तिथे केला. त्या पंधरा वीस दिवसामध्ये ती कुठेही जागा आपल्याला जी पाहिजे तेवढी ती मिळायची, दहा वीस गुंठे अशी असायची. परंतु आपल्याला मार्केट यार्ड हे किरकोळ नाही. साहेबांची संकल्पनाच मुळात होती की मार्केट यार्ड हे किंबहुना सगळ्या सोयीयुक्त असं उपयुक्त असावं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांनासुद्धा अशा पद्धतीत असावं, म्हणून ती जमीन जरा जादा पाहिजे आणि रेल्वेला टच पाहिजे. का तर नांदगाव मला त्यांनी एक संग हे सांगितलं, ना नांदगावला मला मलासुद्धा माहीत नव्हतं तिथे रोरो आहे हे मला माहीत नव्हतं. मग तिथे एकदम जवळ एक मी जमीन बघ बघ बघत असताना एक असा सदग्रस्त मला भेटला की त्याने जमीन बारा एकर साडेबारा एकर जमीन एका वाघेच्याच आमच्या राण्यापैकी घेतलेली होती आणि ती त्याने येणे केलेली होती. मी ती अनायाशात ती जमीन बघितलं, तो एकच माणूस होता, म्हणून मी ती जमीन एकच असल्यामुळे सात बारा एकच नाही तर शंभर नाव असले तर तो खरेदी खत झालं नसतं. आणि ते तात्काळ आम्ही एक बोलणी केली. मी मनीष दळवीशी साहेबांशी बोललो आणि म्हणले हरकत नाही, फायनल करा. मग म्हटलं साहेब पैशाचा प्रश्न आहे. पैशाचा प्रश्न म्हटल्यानंतर बँकेमध्ये आम्ही तिघेजण बसलो आणि साहेबांनी मला बोलवलं आणि मनीष दळवींना सांगितलं आपण काही करून आपण ही जमीन घेतली पाहिजे आणि आपण अर्थव्यव जी पैशाची सोय बँकेकडून केली पाहिजे. मी म्हटलं हरकत नाही, तुम्ही जर करत असाल तर माझं काय हे नाही. मग ते ताबडतोब एक पावणे दोन कोटीला साडेबारा एकर चार पॉईंट एक्याण्णव म्हणजे पाच हेक्टर जमीन, ही जमीन अगदी प्लेन ग्राउंड अशी सुंदरपैकी जमीन तिथे आपल्याला उपलब्ध झाली. तात्काळ त्याचा टोकन दिलं आणि आता काल हे खरेदी खत आता काल आठ आठ चोवीसला आम्ही पूर्ण केलं आणि मला वाटतं एक आठ दहा दिवसात सातबारा होईल. आणि आता साहेबांच्या आणि मनीष दळवींच्या साहेब, कारण महत्त्वाचा विषय बँकेकडून जसं मनीष दळवींनी सांगितलं की बँकेकडून कर्ज कर्ज हे पणनकडून मिळतं, पण साहेब म्हणाले आपण पणनकडनं नंतर घेऊ कारण पणनला उशीर होणार आणि बँकेकडनं तात्काळ आपल्याला व्यवहार आणि लोकांची व्यवस्था करायची म्हणून बँकेकडून तात्काळ हा हे कर्जाची व्यवस्था करून कर्ज मंजूर केलं. कर्जाचा डी डीसुद्धा तात्काळ आम्हाला मिळाला आणि आमचा हे फायनान्शियल झालं. आणि आज साहेबांच्या मनातली संकल्पना आहे, मी म्हणेन की माझंसुद्धा भाग्य आहे कारण तो भाग माझा आहे, कारण मी त्या भागातला आहे. आणि ती एवढी जागा मी ज्यावेळी खरेदी खत केलं माझ्या सगळ्या संचालक संचालकांना सा सोळा संचालकांना साईटवर नेलं त्याच दिवशी, तर ते म्हणले एवढे खुश झाले की अशी जागा आणि अशा एकदम याची कुठेही मिळणार नाही. बाकीची सुद्धा काही येणी जमीन होती आणि ती कर्मधर्म स सहयोगाने साहेब आपल्या याने ती चांगल्या प्रकारे जमीन मिळाली आणि चांगल्या रकमेत मिळाली. आणि जागाही आपण केव्हा तरी तुम्ही जरा पाहणी दोघांनी येऊन करा. आणि माझं मत आहे की ज्या साहेबांचं स्वप्न आहे आंबा आणि काजू, त्याशिवाय मासे आणि बांबू आणि लाकूडसुद्धा आणि इतरसुद्धा बऱ्याच आपल्या ज्या कोकणात पिकणारा जो माल उत्पादित होणारा शेतकऱ्यांचा तो तिथे येईल. त्यासाठी आता प्लॅनिंग साहेबांना सांगून मी प्लॅन म्हणजे एस्टिमेट चालू आहे, ते मी साहेबांच्या अनुमतीने आणि मनीष दळवींच्या अनुमतीने ते घेईन. कारण याला कशी जमीन घेताना अगोदर बारा एकची नो मंजुरी लागते क जमीन खरेदीला आणि कर्जाला ब बत्तीस एकची लागते, ती सुद्धा पणन कारण रितसर घेऊन हे सगळ्या केलेल्या आहेत. आणि आता सुद्धा जी मंजुरी आहे कशाला प्लॅनला, ती सुद्धा मी काल साहेब फोन केला, तुम्ही प्लॅन तयार करा तुमच्याबरोबर बोलून आणि ते घेऊन या, आम्ही तुम्हाला तात्काळ मंजुरी देतो. आणि मग बाकीचे जे निधी आहे तो आमच्या साहेबांच्या माध्यमातून उभा राहून लवकरात लवकर, जसं साहेबांनी सांगितलं आणि राणे साहेबांच्या माध्यमातून हे त्यांच्या नियंत्रणाखाली ही बाजार समिती ह्या शेतकऱ्यांना sindhudurgातल्या बऱ्यापैकी जे सुबकता आपली शाश्वत शेती जी आपण करतो त्याला मार्केट मिळवून देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने त्यांची आर्थिक सुबकता येण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. आणि हे श्रेय सगळं जर जात असेल कोणाला तर आमदार नितेश साहेबांना जात आहे, त्याचबरोबर राणे साहेबांना जातं आणि मनीष दळवींना सुद्धा जातं. कारण मनीष दळवीने एवढा म्हणजे पावणे दोन कोटी बाजार समितीला कर्ज बरा काही न घेता, म्हणजे आमचं मॉर्गेज काही न घेता, मॉर्गेज फक्त जमीन नाही आहे, जमीन.